जो माणूस स्वतःच्या भावाला गेली बारा भावाला दहा किलोमीटर जाऊन आणू शकत नाही स्वतःच्या पुतण्याचं समाधान करू शकत नाही तो माणूस तुमचा आमचं जा समाधान काय करणार एवढंच मला तुम्हाला विचारायचं आहे खर तर तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी काहीतरी बोलायला पाहिजे होतं पण तुम्ही कुणी न बोलल्यामुळं तुमचं सगळं हितल्याचं सगळं सगळंच मला बोलावं लागलं या कार्यक्रमाचा उद्देश पहिला साहेब दादा आणि काकासाहेब बबन दादाला ह्या पक्षामध्ये कोणीही मान्य करणार नाही आणि जर तुतारेचा पराभव या माडा विधानसभा मतदारसंघात व्हायचा असेल व्हायचा असेल तर रणजित सिंगेला उमेदवारी द्या त्याला राहुल गांधी येऊ द्या पवार साहेब येऊ त्याला कुठलंही तिकीट द्या कुठलाही नेता होऊ शकत नाही आणि काल दुर्दैवानं मला सांगायला लाज वाटते की सगळ्या ग्रुपवरती आपल्या नेते आदरणीय पवार साहेबांना वाईट वाईट बोललं गेलं हा सगळा मेसेज आपण आदरणीय पवार साहेबांपर्यंत पोचवला पाहिजे कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळीकडे जरी तुतारेची हवा असली तरी हि त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी होत म्हणून तुम्हाला आम्हाला कुणालाही या ठिकाणी एवढं लीड अपेक्षित नसताना पहा साहेब तुम्हाला सुद्धा अपेक्षित नव्हतं पण या मतदारसंघातून शिंदे बंधूची नाराजी त्यांनी केलेल्या अत्याचाराची चर्चा सातत्यानं गेल्या तीन चार वर्षात झाल्यामुळं या लोकांना तुतारीला जरी त्यांना चिन्ह दिलं तरी मतदान करू वाटणार नाही आणि रात्री दीड दीड वाजता झोप येणार मी मात्र काल सकाळपासून सांगत होतो की पवार साहेब आहेत दड हीकडचा बी नाही दडतीकडचा बी नाही असं करून ठेवतील आता मला सांगा अजितदादा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेकडे भगवंतदा बद्दल काय झालं असेल आता पवार साहेब देणार नाही आम्हाला ना ना. माहित आहे आता त्यांच्यापासून काय झालं असेल म्हणजे तुम्ही त्याची काळजी करू नका त्यांचे कार्यकर्ते ग्रुपवर टाकतायत खटाकड्या था, आप उडवत आपल्यामध्ये काहीतरी नैराश्य आणायचं या दृष्टीनं ही सगळी मंडळी काम करत आहेत आणि अजून सांगतो दादा मला जर तिकीट दिलं तर तिकडं असणारी रयत क्रांती असेल रासप असेल म्हणजे मी गेल्या पाच वर्षामध्ये सगळ्या संकटना मार्केट कमिटीची निवडणूक